राम आणि रावणाची कथा, असत्यावर सत्याचा विजय. रामायण या पवित्र ग्रंथात उल्लेख आहे की भगवान विष्णूंनी पृथ्वीवरील वाईट शक्तींचा नाश करण्यासाठी श्रीरामाचा अवतार घेतला. लंकापती रावणाने, जो एक अत्यंत शक्तिशाली आणि अहंकारी राक्षस होता, त्याने श्रीरामाची पत्नी माता सीतेचे हरण केले आणि तिला आपल्या लंकेत बंदी बनवले. सीतेला परत मिळवण्यासाठी श्रीरामांनी रावणाविरुद्ध युद्ध पुकारले. हे युद्ध सुरू करण्यापूर्वी आणि रावणावर विजय मिळवण्यासाठी श्रीरामांनी 9 दिवस शक्तीची देवता माता दुर्गेची कठोर तपस्या आणि आराधना केली. या 9 दिवसांना नवरात्री असे म्हणतात. नवरात्रीच्या 9व्या दिवसानंतर म्हणजेच आश्विन शुद्ध दशमी दसराच्या दिवशी भगवान श्रीरामाने रावणाचा वध केला आणि या युद्धात विजय मिळवला. या कथेनुसार दसरा हा वाईटावर चांगल्याचा, असत्यावर सत्याचा आणि अन्यायावर न्यायाच्या विजयाचे प्रतीक म्हणून साजरा केला जातो. म्हणूनच याला विजयादशमी असेही म्हणतात. 2. देवी दुर्गा आणि महिषासुराची कथा, शक्तीचा विजय. दुसऱ्या एका कथेनुसार महिषासूर नावाचा एक अत्यंत शक्तिशाली राक्षस होता. त्याने आपल्या शक्तीच्या जोरावर स्वर्ग आणि पृथ्वीवर मोठा हाहाकार माजवला होता. त्याला हरवणे कोणत्याही देवता किंवा मानवाला शक्य नव्हते. तेव्हा सर्व देवतांनी एकत्र येऊन शक्तीची देवता माता दुर्गेला आवाहन केले. देवी दुर्गेने प्रचंड सामर्थ्याने महिषासुराशी 9 दिवस भयंकर युद्ध केले. अखेरीस दसरा म्हणजेच विजयादशमीच्या दिवशी माता दुर्गेने महिषासुराचा वध केला आणि विश्वाला त्याच्या जाचातून मुक्त केले. ही कथा वाईट शक्तींचा नाश आणि धर्मस्थापनेसाठी दैवी शक्तीच्या विजयाचे प्रतीक आहे. दसरा सण साजरा करण्यामागे आणखी एक प्रचलित कथा पांडवांशी संबंधित आहे. पांडवांना जेव्हा 12 वर्षांचा वनवास आणि 1 वर्षाचा अज्ञातवास मिळाला, तेव्हा त्यांनी अज्ञातवासात जाण्यापूर्वी आपली सर्व शस्त्रे शमीच्या झाडाच्या ढोलीत लपवून ठेवली होती. त्यांचा अज्ञातवास याच दशमीच्या दिवशी संपला. अज्ञातवास संपल्यावर त्यांनी ती शस्त्रे परत घेतली आणि त्यांची पूजा केली, ज्यामुळे त्यांना पुढे येणाऱ्या युद्धात विजय मिळाला. या सर्व कथा आपल्याला एकच संदेश देतात, तो म्हणजे वाईट गोष्टींचा, 10 दुर्गुणांचा नाश करून चांगल्या आणि सत्यमार्गाचा स्वीकार करणे.